आमदार प्रकाश दादा सोळंके साहेब.
माजलगावच्या प्रचार सभेसाठी आलेले तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, आमचे दुसरे नेते नवाब मलिक साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आमच्या नगर अध्यक्षपदाचे उमेदवार मेहरुंदी खलील पटेल आका अत्तार, आमचे तेरा प्रभागात निवडणूक लढवणारे सर्व नगरसेवक पदासाठी उभे असलेले आमचे बंधू आणि भगिनी, त्याचप्रमाणे सन्माननीय व्यासपीठ, हजारोच्या संख्येने उपस्थित असलेले माजलगाव शहरातील बंधूंनो, माता भगिनीनो, पत्रकार मित्रांनो, माजलगावची निवडणूक आता अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही अतिशय सज्जन, प्रामाणिक, गरिबीतून वर आलेला एक कार्यकर्ता म्हणून संपूर्ण शहरात खलील पटेलकडे पाहतात आणि दुसऱ्या बाजूचे उमेदवार हे गुंडागर्दी करणारा, नगरपालिकेमध्ये भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली नऊ महिने जेल भोगलेला असा उमेदवार समोर आहे. भाजपच्या उमेदवाराबद्दल तर सांगायलाच नको. अशा पद्धतीनं ही तिरंगी लढत या ठिकाणी होते. आम्ही विकासाचा एक अजेंडा घेऊन या निवडणुकीमध्ये आलेलो. मग तो पाणी पुरवठ्याचा प्रश्न असेल, या ठिकाणी आठवडे बाजाराचा प्रश्न असेल, शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक करण्याचा प्रश्न असेल, बस स्टँडचं आधुनिकीकरण, नाट्यगृह, शहरामध्ये मागच्या पाच सहा वर्षामध्ये अंदाजे दोनशे कोटी रुपयाचे सिमेंटचे रस्ते आणि नाली बांधकाम या ठिकाणी झालेलं आहे. शंभर कोटी रुपयाची पाणी पुरवठा नव्यानं मंजूर करून ते सुद्धा काम प्रगतीपथावर आहे. या निमित्तानं सांडपाण्यावर, सिवेज वॉटरवर भुयारी गटाराची योजना आम्ही शासनाकडे सादर केलेली आहे अडीचशे कोटी रुपयाची. आणि अशा पद्धतीनं आदरणीय दादा पालकमंत्री झाल्यापासून त्यांनी बीड जिल्ह्याच्या विकासाला खऱ्या अर्थानं हात घातलेला आहे.
रेल्वे बीडपर्यंत आली, पुढच्या पाच सहा महिन्यात परळीपर्यंत जाईल. या ठिकाणी विमानतळ होत आहे. रो सुशिक्षित बेरोजगारांना प्रशिक्षण मिळण्यासाठी ट्रिपल I टीचं उद्घाटन झालंय. दरवर्षी सात हजार मुलं त्या ठिकाणी रोजगारक्षम होऊन नोकरीला लागणार आहे. आणि म्हणून मी दादांना विनंती करतो की जसं आपण बारामतीचा विकास केलाय त्याचप्रमाणे पा पालकमंत्री म्हणून माजलगाव शहराकडं अधिकचं लक्ष आणि अधिकचा निधी या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून द्यावा आणि हा जाहीरनामा जो आपण प्रसिद्ध केलेला आहे तो शंभर टक्के या ठिकाणी राबवण्याचं काम आम्ही करू. परंतु त्यासाठी दादांचे आशीर्वाद आणि अर्थमंत्री म्हणून भरघोस निधीची उपलब्धता या दोन्ही गोष्टी करण्याची मी आमदार या नात्यानं आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.